तर बघा, तुमच्या खात्यामध्ये 6,000 रुपये जमा करण्यात आलेले आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलं आहे, तुमच्या खात्यामध्ये 6,000 रुपये जमा करण्यात आलेले आहे. आता महाराष्ट्रातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये तसेच कोणत्या तालुक्यामध्ये हे पैसे जमा करण्यात आलेले आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. एवढेच नव्हे तर तुमच्या जिल्ह्यामध्ये जर पैसे आले नाहीत तर ते कधीपर्यंत येणार आहे ते देखील आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, कारण तुमचं देखील तालुक्याचं नाव यामध्ये असण्याची दाट शक्यता आहे. ठीक आहे, तुमच्या देखील तालुक्याचं नाव यामध्ये असण्याची दाट शक्यता आहे. काल आणि आज देखील काही व्यक्तींच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहे, तसेच काही व्यक्तींच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे. आता कोणत्या व्यक्तींच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत तसेच आज होणार आहे याचीच माहिती आपण पाहणार आहोत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे सर्व महत्त्वपूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. ठीक आहे, आता तुम्ही आम्हाला नेहमी रोज प्रश्न विचारत असतात, बरेच प्रश्न असतात, त्यांची उत्तरे देखील आम्ही देण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु आज आम्ही आमच्याकडे जो डेटा उपलब्ध आहे त्या डेटाच्या आधारावरती तुम्हाला आम्ही सांगणार आहोत की या तालुक्याने पैसे जमा करण्यास सुरुवात केलेली आहे व पैसे जमा तुमच्या खात्यामध्ये झालेले आहे. कदाचित यामध्ये तुमचा देखील समावेश असू शकतो, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ आपल्या तालुक्यातील किंवा इतर आपल्या लाभार्थ्यांना देखील पाठवायला विसरू नका. ठीक आहे, आता आपण बघणार आहोत की कोणकोणत्या तालुक्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. आता याच्यामधले पहिला तालुका आहे तो म्हणजेच आर्णी. आर्णी तालुक्यामध्ये पैसे जमा झालेले आहे. ठीक आहे, काही लोकांना आर्णी तालुक्यामध्ये प्रोसेस चालू झालेली आहे. त्यानंतर आहे आष्टी तालुक्यामध्ये देखील प्रोसेस चालू झालेली आहे. तसेच वर्धा तालुक्यामध्ये जो वर्धा जिल्हा आहे आणि त्यामधला जो वर्धा तालुका आहे त्यामध्ये देखील प्रोसेस चालू झालेली आहे. सेलू, SELOO, Selu या तालुक्यामध्ये देखील प्रोसेस चालू झालेली आहे. तसेच समुद्रपूर या तालुक्यामध्ये देखील प्रोसेस चालू झालेली आहे. ठीक आहे, तर यामध्ये तुमचा तालुका आहे का बघा. त्यानंतर हिंगणघाट या तालुक्यामध्ये देखील प्रोसेस चालू झालेली आहे. ठीक आहे, हिंगणघाट या तालुक्यामध्ये देखील प्रोसेस चालू झालेली आहे. ठीक आहे, कशाची तर पैसे वाटपाची प्रोसेस चालू झालेली आहे. ठीक आहे, आता पुढील तालुके आपण बघूया. तर कमेंट करून सांगा की तुमचा तालुका कोणता आहे, तुमचा तालुका कोणता आहे हे कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्हाला तुम्हाला माहिती पुरवता येईल. ठीक आहे, आता बघूया पुढील तालुका आपण बघणार आहोत. पुढील जे तालुके आहेत त्यामध्ये आपण बघूया. आता अत्यंत महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. आता पुढील तालुके बघूया आपण. पुढील तालुक्यामध्ये जो आहे तर तो कुणाचा समावेश आहे ते आपण पाहणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ राहणार आहे, तुम्ही त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. ठीक आहे, आता बघा, आता पुढील जो तालुका आहे तर तो आहे चंदनगड. चंदनगड जो तालुका आहे त्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर दुसरा जो तालुका आहे, अधिक पुढचा तालुका आहे गंगमबोवडा, हे जो तालुका आहे यामध्ये देखील सुरुवात झालेली आहे. त्यानंतर केरव हा जो तालुका आहे यामध्ये देखील सुरुवात झालेली आहे पैसे वाटपाला. पन्साला हा जो तालुका आहे यामध्ये देखील पैसे वाटपाला सुरुवात जी आहे तर ती झालेली आहे. ठीक आहे, आता पुढील बघूया आपण. पुढील जो तालुका आहे तो आहे अजारा. अजारा तालुक्यामध्ये देखील सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, तर सांगा तुमचा याच्यामध्ये कुठला तालुका आहे ते कमेंट करायला सांगा. जर तुम्हाला पैसे आले नसतील ते देखील कमेंट करून सांगा. ठीक आहे, त्यानंतर आहे हातकणंगले. हातकणंगले या तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. हातकणंगले या तालुक्यामध्ये पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आहे शिरोल. शिरोल जे तालुका आहे यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. कोणत्या तालुक्यामध्ये? शिरोल. शिरूल जे आहे, शिरोल जे तुम्ही काय म्हणता, कदाचित माझ्याकडून उच्चारामध्ये चुका होऊ शकतात, कारण मी काही यामधला हे नाही, म्हणजे मला प्रत्येक तालुक्याला मी महाराष्ट्रभर फिरलेलो नाही, त्यामुळे कदाचित उच्चारामध्ये चुका होऊ शकतात, त्यामुळे तुम्ही ते समजून घ्या. त्यानंतर पुढील तालुका आहे हातकणंगले झालेला आहे. हातकणंगलेमध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, आता आपण पुढील तालुके बघूया, कोणत्या तालुक्यामध्ये पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. पुढील जो तालुका आहे तर तो आहे भद्रावती. भद्रावती तालुक्यामध्ये पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. भद्रावती जो तालुका आहे त्यामध्ये पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आहे बल्लारपूर. बल्लारपूर तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आहे मूल. मूल जो तालुका आहे त्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. मूल तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आहे वरोरा. वरोरा तालुक्यामध्ये देखील संजय गांधी व श्रावणबाळ निराधार योजनेचे पैसे वाटपास सुरुवात जी आहे तर ती झालेली आहे व काही लोकांच्या खात्यामध्ये पैसे देखील आलेले आहे. त्यानंतर आपण बघूया जिवती. जिवती तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. जिवती जो तालुका आहे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये, यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. तर तुमचा तालुका कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून आम्हाला तुमच्या तालुक्याची माहिती हे करता येईल. जेवढे जास्त तालुक्याची कमेंट येतील, जेवढ्या जास्त तालुक्याची म्हणजे ज्या तालुक्याची जास्त कमेंट येईल त्या तालुक्याला आम्हाला डेटा कलेक्ट करता येईल. यापुढे आम्ही किती लोकांना पैसे मिळतील, त्यानंतर किती लोकांचे काय प्रॉब्लेम आहे याची देखील माहिती आपल्या चॅनलवरती देणार आहोत. त्यामुळे तुम्ही तुमच्या तालुक्याचं नाव जे आहे तर ते जास्तीत जास्त कमेंट करा, इतरांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. ठीक आहे, तुमच्या तालुक्याचं जर जास्त नाव कमेंटमध्ये आलं तर निश्चितच तुमच्या तालुक्याविषयी सविस्तर माहिती जी आहे तर ती आम्ही महाराष्ट्र शासनाकडून मागवून तुमच्यापर्यंत पोहोचवू. त्यानंतर पुढील तालुके बघूया ज्या तालुक्यामध्ये पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. जालना, जालना जालना जिल्हा आहे, त्याचबरोबर जालना शहर आणि तालुका यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आहे घनसावंगी. घनसावंगी हा देखील एक जालना विभागातील जिल्हा आहे आणि यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. घनसावंगी यामध्ये देखील काही लोकांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहे आणि पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. काम चालू आहे, पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. किती रुपये? 6,000. त्यानंतर आहे बदनापूर. बदनापूर जे आहे तर यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. तसेच अंबड, अंबड तालुका आहे, यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. परतूर, परतूर तालुका जो आहे यामध्ये तहसील कार्यालयामध्ये प्रोसेस चालू आहे DBTची आणि पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, पैसे वाटपास सुरुवात कशामध्ये झालेली आहे? परतूर. परतूर या तालुक्यामध्ये DBTची प्रक्रिया चालू आहे आणि पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. तर हे जे तालुके आहे यामध्ये पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, त्यानंतर अजून बरेचसे तालुके आहेत ज्याला आपण पाहणार आहोत. ठीक आहे, तर यामध्ये जर तुमचा तालुका असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा किंवा मग दुसरा तालुका कुठलाही तुमचा असेल तर त्याची माहिती आम्हाला विचारा. ज्या तालुक्यावरती सर्वात जास्त कमेंट्स येतील त्या तालुक्याची माहिती आम्ही पोहोचवण्यास मदत करू. त्यामुळे तुम्ही कमेंट जास्तीत जास्त करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता लाईक आणि सबस्क्राईब यासाठी करायचं आहे तुम्हाला, कारण तुम्हाला माहिती मिळणार आहे. त्यामध्ये आम्ही काही पर्सनल फायदा यामधून घेणार नाही, तुम्हाला माहिती मिळत राहतील. ही माहिती आम्ही आमच्या विशिष्ट जे सोर्सेस आहेत, जे अधिकारी आहेत, ज्या ज्या तालुक्यामध्ये जे जे काम करतात त्यांच्याशी आमचा संपर्क असतो आणि आम्ही त्यांच्या माध्यमातून हा डेटा कलेक्ट करण्याचं काम करत असतो. तर तुम्ही तुमचा तालुका जो आहे तर तो निश्चितच आम्हाला कमेंट करून सांगा आणि त्यानंतर आम्ही तुमच्या तालुक्याची माहिती जी आहे तर ती प्रोव्हाइड करू. आता पुढील काही तालुके आपण बघणार आहोत. पुढील जो तालुका आहे तो आपण बघूया. धुळे जिल्ह्यातील काही तालुके आहे. हा आहे शिरपूर. शिरपूर ज्या तालुक्या आहे यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि DBTची प्रणाली देखील काम करत आहे. तिथले कर्मचारी देखील चांगल्या पद्धतीने काम करतात. शिरपूर. त्यानंतर आहे साक्री. साक्रीमध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आहे सिंदखेड. सिंदखेड हा चांगला एक तालुका आहे धुळे जिल्ह्यातील आणि त्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. तसेच धुळे जिल्हा आणि धुळे तालुका म्हणजे धुळे जिल्ह्यामध्ये जे राहतात, धुळे शहर आणि धुळे उपनगरमध्ये जे राहतात तर त्या देखील स्थानिक प्रशासनाने पैसे वाटपास सुरुवात केलेली आहे. तसेच तेथील कर्मचारी देखील संजय गांधी, श्रावणबाळ व इतर निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना DBT प्रणाली पुरवत आहे. ठीक आहे, DBT प्रणाली पुरवत आहे आणि कॉपरेशन देखील चालू आहे. सरकारच्या वतीने योग्य ते प्रयत्न केले जात आहे. आता तुम्हाला पुढील जे तालुके आहेत तर ते पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. ठीक आहे, तर तुम्ही तुमचा तालुका कमेंट करायला विसरू नका. ठीक आहे, आता पुढील व्हिडिओमध्ये पुढील तालुके आपण पाहूया. पुनश्च एकदा सांगतो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही तुमच्या तालुक्याची देखील माहिती सांगणार आहोत. त्यामुळे तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच या व्हिडिओला इतरांपर्यंत शेअर करा. ज्या तालुक्याची नावे जास्तीत जास्त कमेंट केली जातील त्या तालुक्याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व तालुक्यांची माहिती जी आहे तर ती आमच्याकडे उपलब्ध आहे आणि त्याच्या आधारावरती आम्ही तुम्हाला माहिती पोहोचवणार आहोत. त्यामुळे तुम्ही चिंता करण्याचं काहीही कारण नाही. तुम्ही हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा आणि माहिती मिळवत राहा. चला भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह म्हणजेच तालुक्यांच्या व्हिडिओसह पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार, धन्यवाद.